WARUD तालुक्यातील अमडापूर ग्रामपंचायतीमधील साहित्याची तोडफोड, महात्मा गांधींचा फोटो व तिरंग्याचा अपमान केल्याची घटना घडली आहे. ग्रामपंचायतमधील उमेश देशमुख नामक मद्यपी शिपायाने ग्रामसचिव व रोजगार सेवक यांच्याशी सरपंचासमोर वाद घालून शिवीगाळ केली, असे सचिव व उपस्थित सदस्य व कर्मचारी यांच्या समक्ष हा वाद झाल्याचे सांगण्यात येते. तेथील एका कर्मचाऱ्याने मद्यपी उमेश देशमुख याच्या विरुद्ध पोलिसात तक्रार सुद्धा दिली. त्यानंतर सायंकाळच्या सुमारास संगणक व इतर साहित्याची तोडफोड, गांधीजींचा फोटो, तिरंगा खाली पडला असल्याचे काही ग्रामस्थांनी सरपंच यांना कळविले. लगेचच सरपंचांनी पोलिसांना फोन केला व घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले व चौकशी करून निघून गेले. पंचनामा न करताच असे सरपंच व उपस्थित सदस्य यांचे म्हणणे आहे. त्यानंतर सरपंच व काही ग्रामपंचायत सदस्य पोलीस स्टेशन येथे तक्रार करण्यासाठी गेले असता पोलिसांनी तक्रार घेण्यासाठी नकार दिला. मग ग्राम सचिव GH Kshirsagar यांनी त्या मद्यपी उमेश देशमुख याच्या विरोधात तक्रार दिली, परंतु ती तक्रार दिशाभूल करणारी होती. या घटनेच्या अगोदर त्यांच्यावर पॉक्सो अंतर्गत कारवाई होऊन 1 महिना जेल झाली होती. ही सत्य माहिती दिली नसल्याने पोलिसांना उमेश देशमुख विरोधात योग्य ती कारवाई करता आली नाही, असे ग्रामसदस्य व गावातील नागरिकांचे आरोप आहे. यात ग्रामसचिवाच्या चुकीच्या धोरणामुळे त्या शिपायाला पाठबळ असल्याचे बोलले जात आहे. या प्रकारच्या घटना गावात यानंतर घडायला नको. संबंधित ग्रामसचिव यांच्यावर कारवाई करण्यात यावी व त्यांना बडतर्फे करण्यात यावे, अशी मागणी अमडापूर येथील ग्रामस्थांनी केली आहे.
अरे खोट्या शब्दा घेऊन बाई जमत जमा 2 मिनिटं आहे.
अबे ओय! तू तुझ्या जीवन काय रे?
डोकं बुळातून उठू नको.
काय करू राहिले तुम्ही एकदा?
म्हणजे तुम्हाला जसं बोलताय तसं जमत नाही मला, पण मी एकच काम करतो.
नाही नाही.
तू यातून काय तो नाही.
काय करतो, काय करताय?
ज्या दिवशी मी करेन ना त्या दिवशी तुम्हाला जायचं नाही.
साहेब, एखादा घातला येईल नाही तर मग आता काय करायचं तुम्हाला भांडवल करा. एखादा मसाला नाही.
रुपेश पांडे, Vidarbha news, WARUD.